नमो बुद्धाय. सगळ्यांना शुभ सकाळ आणि शुभ म- मंगलमय. मी मी आशा करेन की आपण ही डेली मॉर्निंगला जसा वेळ मिळेल तसं दहा पंधरा वीस मिनटं मेडिटेशन करत असणार, कारण की मेडिटेशन्स ही आरोग्यासाठी खूप असं उत्तम आहे, जेणेकरून आपलं मानसिक आणि शारीरिक हे दोन्ही आरोग्य उत्तम राहते. जसा वेळ मिळेल तसा मॉर्निंगला अर्धा पाऊण तास शारीरिक व्यायाम नंतर दहा ते पंधरा मिनटं तुम्ही मानसिक व्यायाम म्हणजे विपश्यना मेडिटेशन ही करणं गरजेचं आहे. तर आपण नेहमीप्रमाणे विहारामध्ये करत असतो, आपणही करावे अशी मी आपल्याशी हे करतो, वंदन करतो. चला आपण दहा मिनटं बसूया, मेडिटेशन करूया. <clears throat> शांतपणे एका जागेवर बसून रिलॅक्समध्ये आपण आसन धारण करू शकतो आणि करू शकतो. आपल्या श्वासाकडे पूर्णपणे लक्ष असू द्या. श्वास येत आहे, श्वास जात आहे. नाकाच्या शेंड्यावरती, होटाच्या वरच्या भागामध्ये तुम्ही असं फील करा, श्वास आतमध्ये येत आहे, आतमध्ये येत आहे म्हणजे आना, बाहेर जात मध्ये पाना, आना पाना त्याला म्हणतो. शांतप्रमाणे ध्यान करा. ध्यान करत असताना आपलं मन भटका भटकणार इकडे तिकडे, तरीही पण आपण जागृत राहून आपल्या मनाला पूर्णपणे एकत्रित करावे, श्वासाकडे लक्ष द्यावे द्यावे. मन भटकते, पुन्हा एकत्रित आणण्याचा प्रयत्न करावे. ते ना कुठलाही श्वास घेताना जबरदस्ती ना घेता नॅचरलप्रमाणे जे श्वास आतमध्ये येत आहे ते श्वास फक्त बघा, फक्त बघा. ओठाच्या वरच्या भागामध्ये नाका नाकाच्या शेंड्या शेंड्यावरती दोन होल आहे, दोन छिद्र आहेत, त्या ठिकाणी आपण श्वास येत आहे, श्वास जात आहे, फक्त बघण्याचं काम करा, बघण्याचं काम करा. एकदम रिलॅक्स फील करा, रिलॅक्स. पूर्णपणे झिरो अवस्थेमध्ये जा. कुठेही मन भटकून देऊ नका. शांतप्रमाणे, शांत.
शांत शांत साधु साधु साधु. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. अशाप्रमाणे हळू असे डोळे उघडा. आपण नेहमीप्रमाणे मेडिटेशन्स दहा पंधरा वीस मिनटं डेली करत गेलो, त्याने आपल्या शरीरामध्ये खूप असे बदल होतात. मानसिक आरोग्य आपलं उत्तम राहतं, शारीरिक आरोग्य उत्तम राहतं. जे येणारे विकार आहेत, जे की हार्ट अटॅक, बाकी जे काही इंटरनल जे काही विकार असतात ते पूर्णपणे दूर करण्याचं काम विपश्यना करत असते, जे की हजारो वर्षापासून बुद्धाच्या शिकवणाप्रमाणे अडीच हजार वर्षापासून बुद्धाने आपल्याला हे विपश्यनाचा शोध लावलेला आहे, जे उत्तम असे आरोग्यासाठी, मानसिक आरोग्यासाठी ते आपल्याला उपयुक्त आहे. ते नेहमी करावे, अनेक विकारापासून मुक्त व्हावे. सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांना उत्तम आरोग्य लाभो. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. जय भीम. भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि शिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि शिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि शिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि शिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि शिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.